होय दादा, अरे कोण चालला सकाळ सकाळी?
चाललो नाही, आलोय कॉलेजवरून.
काय लाव, आमचे सर लोक येत राव, सकाळी आम्हाला 10ला बोलवणार, संध्याकाळी 5ला सोडितात. तू तुला चांगलं आहे राव दादा. मग तू काय शिकतो बरं?
अरे, फार्मसीला आहे मी.
असं होय. मग किती म्हशी आहे तुमच्याकडं आणि किती दूध द्यायचं बरं त्या?
अरे, फार्मसी म्हणजे ती गोळ्या औषधच असते.
असे आहे का दादा? मला साठी बघणार राव काहीतरी, माझी तब्येतच आहे ना. अरे चार चार भाकरी खातोय दिवसाला, पण काही तब्येतच वाढाय नाही. एखादी गोळी बिडी बघणार राव.
तसं नसतं ते, आजारांवर गोळ्या असतात ते.
असं आहे का? मग खाली काय असतं बरं?
अरे, ते तसं नसतं.
तुम्ही तर म्हणले आजारांच्या वरचं असतं, खालचं पण पाहिजे ना. किती खोटं बोलता राव.
नाही नाही, आता माझी चुकी झाली. मी फार्मसीला गेलो आणि तो ऐकत बसलो.
होय दादा, अरे दादा, तसं नको करू. अरे घरच्यांनी एवढे पैसे घातले, चांगला शिक बाबा, मोठा माणूस होय. हे दादा, अरे काय झालं?
काय नाही, दगड सापडतोय मोठा.
कशाला आले?
तो डोक्यात घालायला, थांब.
ए आले, एवढे लोकच घेऊ ना.